नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे ओवलं काढायला. तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो ओवलं काय असतात आणि तुमच्याकडे त्यांना काय बोलतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला.
ते चालू साईडला.
चलो.
फोटो हा, दाखव दाखव, लगेच दाखव.
अरे बोल काहीतरी.
हाय.
हॅलो.
लवकर ये, पटकन. पांढरं पांढरं येतं तेव्हा नंतर काळं. अमोलच्या तिथं किती पांढरा आलो मी भाई.
चल. नमस्कार.
जेवढा.
चल.
साईडला हो ना.
चला, सड्यावरती आलेलो आहे मस्त. तुम्हाला दाखवतो आता व्ह्यू मस्तपैकी ते बघा. हा.
Hi guys.
How are you? I am fine. Bye bye. Hi guys. Hi guys. Hi guys. Hi guys. Hi guys. Hi guys. चला लवकर, ओला काय येतो कसं येतं? रात्र व्हायचा पर्याय. समजत नाही. ओवलं वाटणीच येणार नाही. मी सगळी झाडावर चढून खिशात भरून येईन घरी एकटीन खाईन.
हम्म.
रस्त्याने जातो काय अमोल?
होय.
हे चला पटपट, पाय उचला हे.
मस्त फोटो काढ छान चालताना.
बघा मित्रांनो, संध्या एकदम संध्याकाळचा सूर्यास्त, संध्याकाळचा सूर्यास्त एकदम भारी.
क्लिप मार, क्लिप मार, व्हिडिओ नको बनवू.
आणि आता आम्ही चाललेलो आहे ओलं काढायला.
चाल पुढे बघ.
यांचा काहीतरी वेगळाच चालला इकडं.
चाललंच काय
तू कशाला मला पाठी बसतोस ना?
पाठीमागे फोटो काढून मला 4-6 फोटो काढले असते मी.
एक नंबर. आणि हा आमचा नानू इकडं आहे, बॅटरी बिटरी घेऊन, पिशवी पिशवी आहे ना. मी नानू
मित्रांनो, 6 वाजलेले आहेत तरी पण आम्ही आमच्याकडे वाघ येतो मित्रांनो, तरी पण आम्ही एवढे मित्र नाही आहोत.
मित्र नाही. हे बघा मित्रांनो, ओलं धरलेले आहेत, एक नंबर दिसतायत का?
अच्छा का हुआ?
हा हे बघा, एकदम लाल लाल झालेले आहेत, एकदम केशरी केशरी. आणि इकडे आपला केशरी केशरी सूर्यास्त, एक नंबर.
चला चला.
चला आता पुढे जाऊया.
कुठे वर चला काय?
पुढे गोड आहेत, ही जरा एवढी आहेत पण एवढी चांगली नाही लागत, म्हणून आम्ही हिच्यावर काढत नाही. बघा बघा किती आहेत धरलेली. तर मित्रांनो आपण तिकडे जाऊया पुढे. पुढे भारी लागतात, एक नंबर.
ए चल चल, बाकी सगळं काम करून,
हे बघा, हे भारी लागतात एकदम.
बाकी सगळं काम करून आलंय. हा ठीक आहे, चालेल, ये मग.
मित्रांनो आता काढतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो.
हलू काय आता?
हलू नकोस. बघा मित्रांनो, ओला काढलेले ते बघा, दिसतायत?
मी जास्त पिकलेले काढले.
हा, जास्त पिकलेले आहेत.
घसा बसला.
तर तुमच्या काय म्हणतात त्याला सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि चेंडरा मेंढरा खाते सर्व.
मेंढरा.
हे बघा,
गाणं कुठं लावू काय?
भारी ना.
गाणं हॅलो नवीन आला, नवीन कुठला गाणं आलाय तो आता?
हे आम्ही आहे आणि इकडे वरती झाड आहे.
बायलो.
बाई काय त्याला गाणं आहे.
जल्ली गाणे ती कसले पहिले गाणे ती.
जास्त खाल्ल्यावर घसा बसतो. हे का मित्रांनो, ओलं बघा, बघा किती
अगे हो, आम्ही सगळी पोरा पोरा जाऊ.
कोकण स्वर्ग सुख.
आलेलो आलेलो आम्ही अर्ध्यावर आहे आलेलो.
सांगून आलेलो.
होय होय, ते म्हणाले आमच्या घरातले नाचतात बारक्या ही बाय तुमची बाय.
बायानी.
आणि
चला मित्रांनो, आता निघालेलो आहे आम्ही घरी.
मित्रांनो चला चला मित्रांनो आपण जाऊ.
चला जाऊया घरी. ओलं भेटलेत आम्हाला मस्तपैकी. आम्ही घरी जाणार नाही, खाणार.
अरे मेला तुमचे किल्ल बनवलं त्याची मेला आवळा.
मित्रांनो बघा किती ओला काढलेले आहेत.
तुझा काय विषय झपटला काय?
हिरवी पण काढलेली आहेत.
अगं ही बघ भाऊ, भाऊ ही बघ, इकडे पिवले बघ किती ते.
इकडे आले ना मी दात मग तू असं म्हटलं झपटला का?
ए, आम्ही या ठिकाणी गेलो बघ.
अरे आतमध्ये गेला आपल्याच बघून.
या शेंडल.
हा.
झपाटला असं रे,
हे विसरला नाही.
केसबी सोडलंस देव काढशील ना इथं.
बनवलं.
आम्ही यायचंच चाललो दोघं जायचं.
चला मित्रांनो, आता घरी जाऊया. मस्त ओला भेटलेत आम्हाला 2 पिशवे.
बाय मित्रांनो. म्हणजे फाटले.
चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, टाटा बाय बाय.
नंतर पाठवतो.
पटकन जाऊया.
मला पण स्टेटस टाक आणि मला स्टोरी मेन्शन कर.
तर म्हणजे आधी
नाव का तुला सांग. बरं.
मला पण मेन्शन कर स्टोरी.